तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik Shivsena महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या कथित व्हिडिओ क्लिपवरून चांगलेच वातावरण तापले असून राजकारणाचा स्तर खालच्या स्तरावर गेले असल्याचं चित्र दिसून येत आहे. दोन दिवसांपूर्वी viral झालेल्या क्लिप विधिमंडळात गृह खात्याने बडगुजर यांची एसआयटीची चौकशीची घोषणा केली होती. त्यानुसार एसीबीने अचानक नोटीस देऊन सुधाकर बडगुजर यांच्या घरावर छापे टाकले आहेत. त्यात बडगुजर म्हणाले की, मी कधीही कोणाची फसवणूक केली नाही. मला निवडणूक लढवायचे होते म्हणून मी दोन हजार सहा ला कंपनीतून रिटायर झालो. सगळे कागदपत्र माझ्याकडे आहेत. कोर्ट पिटिशनमध्ये दोन हजार अकरामध्ये ऑर्डर झाली आहे. पोलीस यंत्रणा कोणाच्या तरी दबावाखाली काम करत असल्याचे त्यांनी म्हटले आहे. माझ्याकडे डॉक्युमेंट खोटे असतील तर मी जाहीरपणे एसीबी ऑफिससमोर फाशी घेईल, असे धक्कादायक वक्तव्य त्यांनी केले आहे. त्यातच माझ्यावर चुकीचे गुन्हे दाखल करू नका ही माझी पोलीस प्रशासनाला विनंती असल्याचे देखील त्यांनी म्हटले आहे. मी एसीबी ऑफिसमध्ये चौकशीसाठी जाणार नाही. याआधी झालेल्या कोर्ट ऑर्डर कॉपी मागण्यासाठी मला वेळ हवा आहे, असे पत्र एसीबी ऑफिसला पाठवल्याचे त्यांनी सांगितले आहे.
अँटी करप्शन विभागाने अचानक रात्री सात वाजता नोटीस दिली आणि साडेसात वाजता माझ्या दोघी बंगल्यावरती छापा टाकला आणि बंगल्याचे पूर्ण सर्च केला गेल्यानंतर त्यापूर्वी अँटी करप्शनने गुन्हे दाखल केले. फोर्जरी म्हणून एक चारशे वीसचा त्यांनी गुन्हा दाखल केला. माझ्या त्रेपन्न वर्षाच्या लाईफमध्ये मी कधी फोर्जरी केलेली नाही, साधी एन सी सुद्धा दाखल नाही. त्यामुळे मला हे हा विषय जास्त जिव्हारी लागला. राहिला विषय या बडगुजर अँड कंपनीमध्ये स्थापना मी केली, निवडणूक मला लढवायची होती. दोन हजार सहाला मी कंपनीतनं रिटायर झालो. सर्व गव्हर्नमेंटचे इव्हिडन्स सोबत आहेत. डीड ऑफ रजिस्टर ऑफ फर्मकडे did register झालं.
त्यानंतर कोर्ट पिटिशन झालं आणि कोर्ट पिटिशनमध्ये ऑर्डर झाली दोन हजार अकराला आणि ऑर्डरमध्ये जे आज अँटी करप्शनने जे मुद्दे मांडलेले आहेत ते कोर्ट ऑर्डरमध्ये स्पष्टपणे दिलेले आहेत. अँटी करप्शनला कोर्टाची ऑर्डर झाली माहीत नव्हती का? ही कोर्टाची ऑर्डर आहे. ज्या गुन्ह्या ज्या त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत की तुमची नियुक्ती कधी झाली आणि सेवानिवृत्ती कधी झाली.
जबाबदारी न्याय हक्काची.